प्रेक्षक हो, आज आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा थोडक्यात इतिहास पाहणार आहोत. भारत मातेने अनेक शूरवीरांना जन्म दिला आणि या वीरांमुळे ही माती पवित्र झाली. मित्रांनो, आज आपण आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा थोडक्यात इतिहास पाहू. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला असे म्हटले जाते. राजमाता जिजाबाईंनी शिवनेरी गडावर शिवाई देवीला बलवान पुत्र व्हावा असे साकडे घातले होते, म्हणून शिवरायांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. शिवाजी महाराजांचे वडील शहाजी भोसले हे विजापूर येथील सुलतानच्या सैन्यात सेनापती होते. आई जिजाबाई ह्या जाधव घराण्यातील जन्मलेल्या प्रतिभावान स्त्री होत्या. शिवरायांचे बालपण आईच्या मार्गदर्शनाखालीच गेले. रामायण, महाभारत यासारख्या ग्रंथांचे संस्कार जिजाबाईंनी शिवरायांच्या बालवयातच त्यांच्या मनावर रुजवले होते. त्याचबरोबर शस्त्राचे ज्ञान देण्यासाठी दादोजी कोंडदेव यांची नियुक्ती करण्यात आली. शिवाजी महाराजांनी दादोजी कोंडदेव यांच्याकडून दानपट्टा, भालाफेक, युद्धाची चढाई, शस्त्रांची ओळख व शत्रूचा अभ्यास कसा करायचा याला सुरुवात केली होती. त्यावेळी हिंदुस्थानावर मुघलशाही, आदिलशाही हे राज्य करत होते. त्याचबरोबर इंग्रजही डोकेवर काढत होते. आई जिजाबाईंच्या संस्काराने शिवरायांना कणखर, देशप्रेमी आणि कठीण परिस्थितीतून बाहेर कसे पडावे हे शिकवले होते. त्याचवेळी मासाहेब जिजाबाईंनी हे हिंदवी स्वराज्य व्हावे अशी इच्छा व्यक्त केली. शिवरायांनी आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी बालपणीचे मित्र घेऊन किल्ले रायरेश्वर येथे जाऊन सत्तावीस एप्रिलला सोळाशे पंचेचाळीस रोजी अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली. त्यावेळी कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, गुप्ते, सोनोपंत डबीर, सयाजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे यांच्यासह रायरेश्वर मंदिरात शपथ घेतली. शिवरायांनी बालवयात त्यांच्या सवंगड्यांना घेऊन मावळा संघटना स्थापन केली. मावळा हे नाव मावळ भागातील सवंगड्यांमुळे दिले आहे. त्यामुळे मावळ भागातील युवकांच्या मनात मातीची अस्मिता तयार झाली. तेव्हापासून शिवरायांच्या सैन्यात दाखल होणाऱ्या सैनिकाला मावळा म्हणून नाव पडले. छत्रपती शिवरायांनी शपथ घेतल्यानंतर तोरणा हा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. पुढे शिवाजी महाराजांनी आपल्या काळात तीनशे साठ किल्ले जिंकून मुघलशाही, आदिलशाहीला गाडून हिंदवी स्वराज्य स्थापन केले. मासाहेब जिजाऊंच्या देखण्या स्वप्नांना शिवरायांनी सत्यात उतरवले आहे व हिंदुस्थानाच्या इतिहासात वीर राजा म्हणून अमर राहिले. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केल्यावर किल्ले रायगड स्वराज्याची राजधानी तयार केली व त्याच गडावर शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांना आठ पत्नी होत्या. सईबाई निंबाळकर, सोयराबाई मोहिते, पुतळाबाई पालकर, सकवारबाई गायकवाड, काशीबाई जाधव, सगुणाबाई शिंदे, गुणवंताबाई इंगळे आणि लक्ष्मीबाई विचारे अशा आठ पत्न्या महाराजांना होत्या. त्यामुळे शिवरायांना स्वराज्य स्थापन करण्यासाठी कठीण मार्ग सोपा झाला. शिवरायांना दोन मुले होती, छत्रपती संभाजीराजे भोसले आणि छत्रपती राजाराम राजे भोसले. यांचा इतिहास आपण पुढील भागात पाहणार आहोत. त्याचप्रमाणे शिवरायांना सहा मुली देखील होत्या.
शिवाजी महाराजांचा इतिहास पाहिला तर अफजल खानाचा वध, पन्हाळगडावरून सुटका, सुरतेची लूट, शाहिस्ते खानाची बोटे छाटणे असे अनेक पराक्रम त्यांनी गाजवले आहेत. शिवरायांच्या प्रमाणे महाराजांचे मावळे देखील बहादूर होते. त्यांचा देखील रक्तरंजित इतिहास वाचला की अंगावर शहारे येतात. छत्रपती शिवाजी महाराजांना संत तुकाराम, संत रामदास स्वामी यांसारखे गुरु लाभले होते. अशा या महान राजाचा मृत्यू स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडवर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला. प्रेक्षक हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.